L C M आणि H C F कसा काढायचा हे शिकणार आहोत. ठीक आहे. L C M ला मरा L C M ला मराठीमध्ये लसावि असं म्हटलं जातं आणि लसावि म्हणजे लघुत्तम साधारण सॉरी सामायिक विभाजक आणि H C F म्हणजे मसावि आणि मसावि म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. सामायिक म्हणजे दोन किंवा तीन संख्येमध्ये एकत्रित किंवा कॉमन असलेला जो एक संख्या विभाजक असतो तो आपल्याला इथे काढायचा असतो. पहिल्यांदा लक्षात काय घ्यायचं आहे आपल्याला, हे नियम लक्षात असू द्या की आपल्याला डिवाइड कोणत्या संख्येने करायचं आहे. आता L C M आणि H C F काढण्याचे ज्या पद्धती आहेत वेगवेगळ्या मेथड आहेत. आता आपण सध्या तरी डिवाइड मेथड शिकणार आहोत ती कारण आपल्याला पुढे गरजेची आहे. बाकी जी फॅक्टर मेथड वगैरे आहे ती तुम्हाला वाटत असेल तर ते मला सांगा की त्या पद्धतीने आपण ती फॅक्टर मेथड ही शिकून देऊयात. ठीक आहे. आता लक्षात काय घ्यायचं आहे, युनिट स्थानावर. आता मी तुम्हाला सांगते इथे बघा, मी तुम्हाला एक संख्या दिली ट्वेंटी फोर. आता मी सांगितलं की युनिट स्थानावर जर झिरो टू फोर सिक्स आणि एट यांच्यापैकी अंक असतील तर आपल्याला टूनी भागायचा आहे, म्हणजे टूनी पूर्ण भाग जात आहे. आता इथे एकक स्थान दिले आपल्याला, म्हणजे युनिट स्थान आहे. युनिट स्थानावर काही आहे फोर आहे, म्हणजे याला या पूर्ण संख्येला कशाने भाग जाणार आहे, टू ने जाणार आहे. ठीक आहे. मग ठीक आहे, आपण टू नेच डिवाइड करूयात. आता डिवाइड करताना लक्षात ठेवा, आता टूच्या पाड्यामध्ये ट्वेंटी फोर ही संख्याच नाहीये. ठीक आहे. मग अशा वेळेस कोणत्या संख्येने भागायचं आहे, तर असं अशा वेळेस लक्षात ठेवा या पद्धतीने डिवाइड करायचं आहे. ते आपल्याला डायरेक्ट कॅन्सलेशन वगैरे येणार नाही, तर अशा वेळेस आपण अशा पद्धतीने डिवायडेशन करू शकतो. ठीक आहे. आता काय बघायचं आपल्याला, टूच्या पाड्यामध्ये टू आहेत, टू वन जा टू, डिवाइड केलं वरून खाली फोर आले आणि टू टू जा फोर. मग जे उत्तर वरती येईल ना आपलं ते उत्तर आपल्याला काय करायचं आहे इथे लिहून टाकायचं आहे. म्हणजे टूने जर आपण डिवायडेशन केलं तर टू वन जा टू आणि टू टू जा फोर, म्हणजे डायरेक्टली असं येत नसेल तर आपण अशा पद्धतीने करून आपण इथे ते लिहू शकतो. जे उत्तर आपलं वरती येईल ना, पण दुस दुसरी कोणती गोष्ट लक्षात घेण्याची, आपली खाली झिरो आला पाहिजे म्हणजे पूर्ण भाग गेला पाहिजे, ते ते आपल्या लक्षात येईल. कारण हे नियम जर तीन पाठ असतील तर आपल्याला गणित कोणत्या संख्येने आपल्याला डिवाइड करायचं हे सहज लक्षात येतं आणि पाडे पाठ पाहिजे. ठीक आहे. आता आपल्याकडे संख्या दुसरी कोणती आलेली आहे, याला कोणत्या संख्येने डिवाइड होऊ शकतं, आता आपल्याला माहिती आहे टूच्या पाड्यामध्ये ट्वेल्व असतातच, म्हणजे या संख्येला पुन्हा टूनेच डिवाइड होणार आहे. टू सिक्स जा ट्वेल्व, टू सिक्स जा ट्वेल्व. ठीक आहे. इथं टू ट्वेल्व जा ट्वेंटी फोर. इथं आता पुन्हा बघा टूच्या पाड्यामध्ये सिक्स आहेत, म्हणजे टूने याला पुन्हा डिवाइड होत आहे, टू थ्री जा सिक्स.
टू थ्री जा सिक्स. आता नंतर लक्षात घ्या, आता थ्रीला कोणत्या संख्येने भाग जाईल? टूने जाईल का? नाही जाणार आहे, म्हणजे थ्रीला थ्री वन जा थ्री, अशाच पद्धतीने डिवाइड होऊ शकतो. बरं, आता हे आपण कशासाठी घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला पुढे जेव्हा आपण दोन संख्या घेऊ त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने डिवाइड करायचं हे मला सांगायचं होतं, म्हणून हे आपण एक सिंगल अगोदर घेऊन टाकले आहे, जेणेकरून आपण दोन संख्या घेतल्या किंवा तीन संख्या घेतल्यानंतर आपल्याला ते डिवाइड करता आलं पाहिजे. ठीक आहे, आता हे स्क्रीनशॉट वगैरे करून घेऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर बघा, आता आपण संख्या चेंज करूयात. आता दोन संख्या आपण एकत्रित घेऊयात. आता इथे ट्वेल्व घेतलाय आपण आणि इथे घेतलाय एटीन. ठीक आहे, आता बघा ही या संख्ये या संख्येला दोन्ही अंकांना आपल्याला एका संख्येला बघायचं नाही, इथे हे लक्षात ठेवा, आपल्याला फक्त ट्वेल्वला डिवाइड करायचं आहे, ट्वेल्व बरोबर एटीनलाही डिवाइड करायचं आहे आणि दोन्ही संख्येला एकाच अंकाने भाग गेला पाहिजे अशी संख्या आपल्याला शोधायची आहे. बरं, आता कोणत्या संख्येने भाग होईल? आता नियमानुसार खूप विचार करण्यापेक्षा आता ट्वेल्व आणि एटीन हे टूच्या पाड्यात आहेत, थ्रीच्या पाड्यामध्ये आहेत. ठीक आहे, म्हणजे या आणि सिक्सच्या पाड्यामध्ये पण आहेत, म्हणजे सिक्सने याला डिवाइड होऊ शकतं, टूने होऊ शकतं आणि थ्रीने पण होऊ शकतं. पण सध्या तरी जोपर्यंत आपल्याला व्यवस्थित गणित येत नाही, म्हणजे आपण त्याच्यामध्ये एकदम परफेक्ट होत नाही, तोपर्यंत नीट लक्षात ठेवायची हे नियम. ठीक आहे, आता युनिट स्थानावर काय आहे, झिरो टू फोर सिक्स आणि एट यांच्यापैकी जर अंक असेल तर त्याला टूने पूर्ण भाग गेलेला असतो. ठीक आहे, म्हणजे आपण इथे काय करणार आहोत, टूनेच डिवाइड करूयात. ठीक आहे, आता टूच्या पाड्यात ट्वेल्व आहेत, कधी येते टू सिक्स जा ट्वेल्व, आणि टूच्या पाड्यात एटीन पण आहेत, कधी येते टू नाईन जा एटीन. आता लक्षात घ्या, LCM काढताना दोन्ही संख्येला एकाच अंकाने भाग गेलेला पाहिजे, परंतु आता इथे जर विचार केला तर याला टू ने भाग जातो, कारण टूच्या पाड्यामध्ये सिक्स आहेत, पण टू ने नाईनला भाग जाईल का? नाही जाणार आहे, म्हणजे आपल्याला टू वापरून चालणार नाही. कळलंय का? म्हणजे LCM काढताना किंवा HCF काढताना लक्षात काय ठेवायचं आहे, ज्या ज्या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत, तिथे दोन संख्या दिलेल्या असतील किंवा एक तीन दिलेल्या असतील किंवा चार दिलेल्या असतील, सगळ्या संख्येला ज्या अंकाने भाग जाईल तीच संख्या आपल्याला घ्यायची असते. ठीक आहे, मग आता या संख्येला टू ने भाग जाणार नाही, मग पुढची अंक बघूयात आपण. तीन ने भाग जाईल का? तर तीनच्या पाड्यामध्ये सिक्स आहे आणि नाईन आहे, म्हणजे दोन्ही अंकांनी याला भाग जातोय. म्हणजे आपल्याला इथे काय घ्यायचं आहे, आता थ्री घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे थ्री टू जा सिक्स, थ्री टू जा सिक्स आणि थ्री थ्री जा नाईन. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, मग एक नीट लक्ष द्या. आता या संख्येला डिवाइड करून झालेला आहे, आता पुढे आपल्याला डिवाइड करायचं आहे. तर पुढे डिवाइड करताना लक्षात घ्यायचं आहे की टू ने भाग जाईल का, तर बघू आपण इथे टू ने भाग जाईल, टू वन जा टू, पण टू ने थ्रीला भाग जाईल का? नाही जाणार, कारण टू ही इव्हन नंबर आहे म्हणजे समसंख्या आहे आणि थ्री ही ऑड नंबर आहे, समसंख्येने विषम संख्येला भाग जात नाही. ठीक आहे, म्हणजे दोन्ही अंक कसे आहेत, वेगवेगळे पद्धतीचे आहेत, म्हणजे इथे एका संख्येने कुठेही भाग जाऊ शकत नाही. मग आपल्याला एच सी एफ, आपला जो HCF असतो तो काय असतो, ज्या संख्ये ज्या संख्येने दोन्ही संख्या ज्या आहेत, म्हणजे ज्या गणितामध्ये आपल्याला जेवढे अंक दिलेले आहेत तेवढ्या दोन्ही संख्येना किंवा तीनही संख्येला जिथपर्यंत सारखा भाग जाईल, म्हणजे बघा इथे दोन्ही ट्वेल्वलाही भाग गेलाय, एटीनलाही भाग गेलेला आहे, म्हणून दोन आपण काय केला इथे लिहिला. ठीक आहे, अजून पाहूयात अजून सारखा भाग गेलाय का पुढे, तर हो तीनने सिक्सला आणि नाईनलाही पूर्ण भाग गेलेला आहे, म्हणून तीनही आपण इथे लिहिणार आहोत. पण दोघांमध्ये काय चिन्ह द्यायचं आहे आपल्याला, मल्टिप्लायचं चिन्ह आहे, मल्टिप्लाय सॉरी म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे. आता इथे बघा पुढे अजून पुढे बघूयात आपण, इथे दोन्ही याला सारखा भाग जाईल का कशाने, नाही जाऊ शकत आहे. मग जिथपर्यंत सारखा भाग जातोय तिथपर्यंत त्याला काय म्हणायचंय आपल्याला, एच सी एफ म्हणजेच मसावि. जिथपर्यंत सारखा भाग जाईल त्याला काय म्हणायचं असतं, मसावि म्हणायचं असतं. तर आता मसावि काढताना लक्षात घ्या, या दोघांचाही मल्टिप्लाय करायचा, इथे गडबड होते. टू थ्री जा सिक्स. आता याच्या पुढे जर आणखी एक संख्या आपण लावली तर काय होतं, इथे टू थ्री जा सिक्स आणि मुलं ते टू थ्री जा सिक्स असा विचार न करता डायरेक्ट तिन्ही पुन्हा टूला डिवाइड करतात, म्हणजे उत्तर तर सिक्स, पण इथे उत्तर येणार नाही सिक्स. इथे काय होईल, या दोघांचं मल्टिप्लाय अगोदर करायचं, या दोघांचं जे उत्तर येईल, आता टू थ्री जा सिक्स, उत्तर काय आलं आपलं सिक्स आलंय, मग या जे उत्तर आलंय त्याने पुन्हा इकडे गुणायचं आहे, सिक्स टू जा ट्वेल्व, म्हणजे आपला इथे उत्तर काय आलेलं असतं, ट्वेल्व आलेलं असतं. पण आता सध्या जे आपण गणित सोडवतोय त्या गणितानुसार आपला एच सी एफ जो आहे तो काय आहे, सिक्स आहे, कारण दोन आणि तीन या दोनच संख्येने पूर्ण संख्या दोघांना डिवाइड झालेला आहे. ठीक आहे, आता एल सी एम कसा काढायचा याकडे लक्ष द्या. एल सी एम काढताना लक्षात घ्या, खाली वन येणं गरजेचं आहे. ज्या ज्या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत त्या दोन्ही संख्यांना किंवा तीनही संख्यांना खाली वन येणं गरजेचं आहे. जिथपर्यंत वन येईल तिथपर्यंत आपल्याला डिवाइड करायचं आणि नंतर ज्या संख्या इकडच्या साईडला आलेल्या आहेत त्या सगळ्यांचं काय करायचं आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. आता दोन आणि तीनला कशाने भाग जाईल, कशानेही जात नाही. अशा वेळेस ती संख्या एकदा एकदा पुढे घेऊन टाकायची. आता आपण प्रथम दोन पुढे घेऊन टाकूयात. आता टू वन जा टू आले, पण टू ने थ्रीला भाग जाईल का, नाही जाणार, म्हणून थ्री आपण असाच्या असा खाली घेऊयात. ठीक आहे, आता परत आपल्या इथे वन आलेला आहे म्हणजे ही संख्या पूर्ण संपलेली आहे आपली, परंतु ही संख्या बाकी आहे म्हणून तीनही एकदा घेऊन टाकूयात. थ्री वन जा थ्री, म्हणजे आता दोन्हीकडे वन वन आलेला आहे, म्हणजे काय झाले आपल्या संख्या संपलेल्या आहेत. आणि जे काही आपलं गणित आलेलं आहे, आता हे two multiply three multiply two multiply three, म्हणजे या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे आपला काय असणार आहे, एल सी एम असणार आहे. ठीक आहे, मग तो करायचा कसा, टू ने पहिल्यांदा सिक्सला मल्टिप्लाय करा, सॉरी थ्रीला मल्टिप्लाय करा, टू थ्री जा सिक्स आणि सिक्सने पुन्हा टूला करा, सिक्स टू जा ट्वेल्व आणि ट्वेल्व थ्री जा थर्टी सिक्स, बारा थ्री छत्तीस. बघा गुणाकार नीट बघा एकदा, बे त्रिक सहा, सहा दुने बारा आणि बारा त्रिक छत्तीस अशा पद्धतीने गुणाकार केलेला आहे. आणि यालाच काय म्हणायचं आहे, एल सी एम आणि L C M. ठीक आहे, याच्या पुढचा जो प्रकार आहे आपण पुढच्या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. एका नीट बघा, हे नियम आपल्याला बघायचे आहे, हे नियम आपल्या लक्षात आले पाहिजे. युनिट स्थानावर झिरो, टू, फोर, सिक्स आणि एट यांच्यापैकी काही अंक असेल तर त्याला टू ने पूर्ण भाग जाऊ शकतो. ठीक आहे, युनिट स्थानावर जर झिरो आणि फाय दिलेला असेल तर त्या संख्येला, सॉरी इथे एक चूक झालेली आहे, इथे आपल्याला घ्यायचं आहे फाय. ठीक आहे, युनिट स्थानावर जर झिरो आणि फाय असेल तर फायने तिथे काय होतं, पूर्ण भाग गेलेला असतो. आणि युनिट स्थानावर जर झिरो दिलेला असेल तर टेनने पूर्ण भाग जातो. एवढे नियम पाठ करून ठेवायचे, जेणेकरून कॅन्सलेशन असेल किंवा L C M असेल त्याच्यामध्ये आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही आणि पाढे पाठ पाहिजे. इकडे काय केले आपण तर L C M काढताना किंवा H C F काढताना लक्षात ठेवायचं आहे, ज्या दोन संख्या आपल्याला दिलेल्या असेल त्या दोनही संख्येला एकाच संख्येने भाग गेला पाहिजे, अशी संख्या आपल्याला, असा अंक आपल्याला शोधायचा आहे. नंतर H C F म्हणजे काय, तर दोन्ही संख्येला जिथे भाग गेला आहे तितके अंक आपल्याला खाली घ्यायचे आहे आणि त्याचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर L C F काढण्यासाठी खाली एक येणं गरजेचं आहे, हे नियम आहे. ठीक आहे, खाली एक येणं गरजेचं आहे, जिथपर्यंत खाली एकीपर्यंत संख्या येतील तिथपर्यंत संख्या आपल्याला घ्यायची आणि त्यांचं काय करायचं आहे, मल्टिप्लाय करायचं आहे. ठीक आहे, L C M लक्षात आले असेल. याच्या पुढचा प्रकार आपण पुढच्या लेक्चरमध्ये शिकूयात.